शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर या ठिकाणी आज तेरा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर आज तेरा पासून ते पंधरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी पालक बघू शकता. पालक हा पंधरा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये माल हा पंधरा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. मित्रांनो, लिंबू बघू शकता. लिंबू या ठिकाणी वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आलं बघू शकता. आलं या ठिकाणी पन्नास ते साठ रुपये किलो या क्वालिटीमध्ये पन्नास ते साठ रुपये. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, नवीन कांदा बघू शकता. नवीन कांदा या ठिकाणी आठ ते दहा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, जुना कांदा बघू शकता. जुना कांदा हा चौदा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चौदा पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. काशीफळ भोपळा बघू शकता. काशीफळ भोपळा हा दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर भोपळा बॅग, भोपळा बॅग ही बघू शकता. पंचवीस भोपळा हा पंचवीस रुपये किलो याप्रमाणे अडीचशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची हे सत्तर वरून पन्नास रुपयांपर्यंत आलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी बघू शकता, चांगला माल हा पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची हे पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा पस्तीस ते चाळीस रुपये, त्याचबरोबर हलका माल हा पंचवीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, घोसावळा बघू शकता. घोसावळा हा वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, कोबी बघू शकता. कोबी हा आठ ते दहा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, या ठिकाणी फ्लावर बॅग बघू शकता. फ्लावर बॅग ही तीनशे ते साडेतीनशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका या ठिकाणी पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा पन्नास ते साठ रुपये, त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी बघू शकता. भेंडी ही वीस पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही दोनशे ते अडीचशे रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, गवारीचे दर सुद्धा वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. गवार ही दोनशे ते अडीचशे रुपयांपर्यंत, गावरान गवार दोनशे ते अडीचशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर पुणेरी गवार सुद्धा शंभर ते एकशे चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. हा घेवडा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये माल हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, कांदापात बघू शकता. कांदापात ही आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, मेथी बघू शकता. मेथी ही पंचवीस ते तीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा तीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा शंभर रुपयांपासून ते दोनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगला माल हा दोनशे रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा शंभर रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता.
किती दिलं? तेरा किलो द्या पाचशे सत्तर. तिथं नाव मांडलंय का तुमचं? तिथंच मांडायला तेरा.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता. वाटाणा हा दीड
ए मटार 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 मटार,
दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, दीडशे रुपये किलो
जरा मोठा आवाज काढा, त्याच्यात येत नाही आवाज, कशाचा येतोय जावा.
येतो. मित्रांनो, या ठिकाणी वाटाणा बघू शकता. वाटाणा हा दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शेवगा बघू शकता. शेवगा शेंग ही ऐंशी रुपयांपासून ते एकशे दहा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
हो खरा, तिकडे तुम्ही इकडे.
त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये कैरी बघू शकता. कैरी ही नव्वद रुपये किलो, ऐंशी ते नव्वद रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता. पावटा हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाय पावटा पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो बीन्स बघू शकता. बीन्स हा चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहाय पाहायला मिळतो. त्याचबरोबर पुणेरी गवार, या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही एकशे वीस पासून ते दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पुदिना बघू शकता. पुदिना हा आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो सीताफळ बघू शकता. सीताफळ हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. या क्वालिटीमध्ये सीताफळ बघू शकता. पेरू बघू शकता. पेरू या ठिकाणी दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता. मेथी ही पंचवीस ते तीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी पंचवीस ते तीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा पंधरा रुपयांपासून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. अं, शापू कशी? त्याचबरोबर शापू बघू शकता. शापू हे पंधरा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बटाटा बघू शकता. बटाटा हा अठरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो स्वीटकॉर्न मका बघू शकता. स्वीटकॉर्न ही दहा रुपयांपासून ते वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये मका ही वीस वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, केळी बघू शकता. केळी हे अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये केळी कॅरेट हे अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे तीस रुपयांपर्यंत म्हणजे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये गावरान गाजर हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो आगोरा वांग बघू शकता. हे वांग पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो काकडी बघू शकता. काकडी या ठिकाणी वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो पपई बघू शकता. दीडशे रुपयांपासून ते अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये पपई दीडशे रुपयांपासून ते अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता. आलं हे पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये आलं पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, राजमा बघू शकता. राजमा हा साठ ते पासष्ट रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, बीट बघू शकता. बीट हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. या क्वालिटीमध्ये बीट हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतं. मित्रांनो, या ठिकाणी नागपुरी संत्रा बघू शकता. हा तीस पासून ते पंचेचाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. त्याचबरोबर ड्रॅगन फ्रूट बघू शकता. ड्रॅगन फ्रूट हा पन्नास पासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.